हेलो कार दादा, कुछ भी बात में फॉल्ट निकला ना, मैं बदल बदल के दूंगा तुमको, बिंदास लेके जाओ. 4 महीने में भी बैल बैठ जाएगा ना, तब भी बैल बदल के दूंगा. तुटेल नहीं दादा, बैल चोपा गए कल परसों के बैल बुके हिजबो बैल कवे उन्हात तुमले काय सांगा मी.
हा ना, बुधवार नाही.
रात्री 10 वाजायला बैल उन्हात या.
असं आहे का?
हा, आणि गावठी माल आहे प्युअर. अरे दादा, गावरान माल आहे एकदम भारी. हा.
पुन्हा का शेट दादाला आहे?
हा, पुरे झाले, खोटा बोलायचं काम नाही.
बरोबर.
हो.
काय किंमत वगैरे यांची?
यांची 45,000.
फक्त 45,000 रुपये.
हो, कम जास्ती आहे.
तर मित्रांनो, फक्त 45,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. दाताला पूर्ण जोड आहे, कामाला चालू आहे.
या सर का दादा थोडा.
हिचे किती सांगायला?
55,000.
हिचे 55,000 रुपये का?
हो,
हे किती जाती?
सहा सात दात आहे ते.
हे फक्त सहा सात जाती का? अरे वा, एक शिकले.
हो. हो, सहा सात दात, पूर्ण काम चालू, सर्व काम. आपण आऊत झुकून पैसे घेणार नंतर.
असं आहे का?
हो, हा, मारक्या पड्या सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी राहणार, मार्क्या बशा उसपटे.
हो. अरे दादा, ये जोड़ के जोड़ लो, वो कर दाते दोनों बैल देखो तुम लगे तो. जत्रा का माल है क्या अपना इधर खेड़े पाड़े का माल नहीं है. ले छोड़ तो जोड़ी जोड़ी, ये पुराना एक जन बनून.
तर मित्रांनो, या सर्व जोड्या खापर यात्रेच्या जोड्या आहे. 17 तारखेला यात्रा भरलेली होती मित्रांनो.
दादा तुम्ही ले जाओ. और दादा, दांत गिर जाएगा, 10 साल की जवाबदारी मेरी, जब तक बुड्ढा आएगा जब तक के एक खुड़ी जाए लेते गिर जाएगा ना दांत, मेरी जवाबदारी तुम्हारे 2 साल में 3 साल में कभी बैल का दांत गिर गया तो दूसरा बैल दूंगा मैं, फिर टेंशन मत लो ना, मैं बैठे लेना. हम भी ऐसा माल लाने के लिए ये ले रहे थे, ये ले, इनके दांत देखो, दिखा रहे दादा दांत.
देख लिया मैंने.
हाँ.
नवा त्या बी नवा.
काय जो नाही काका, गरीब आहे. हा, दाखला पोराला का सोडायला लावतात मी त्यातले.
आईत लई जा काका, तुम्हाला एकदम शांत बैल द्या. कोणता बात ना फाल्ट राही, मी बसेल अर्धी रातले.
नऊ आहे ते बी काय.
आणि तुम्ही काय परका नाही आहेत का? मी तुम्हाला जायची येवा आणि बैल दिसून गडी गडी फिराना कामांनी बाजार बाजार.
ते आले काय आले दोन्ही सारखं आहे काय आले तिन्ही जोडी सारखे आहे.
या बिली ना तुमले जर थोडा बजेट कमी आहे, या लई जा. मी तुमले दिदीचो नाक मोडीली तुमना हात नाही. तुमले कोणता बी पडो तुमना बाहेर नाही मी.
तर मित्रांनो, या मुस्ताक पटेलच्या दावणीला तुम्हाला जोड्या वगैरे दाखवलेला आहे. तुम्हाला त्यांचा नंबर पण दिलेला आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर काही बजेट रेंजच्या जोड्या आहे मित्रांनो, तर मुस्ताक पटेल यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
गरीब आहे दादा एकदम, थोडी दे काय वांधा नाही. थोडा गरीब आहे.
किती जोड्या आल्या देवाशेठ आज?
आज सहा जोड्या.
सहा जोड्या आहे का आपल्याकडं? बरं, ही जोड आहे ना ही काडी?
हो.
काय म्हणता ही जोडीची किंमत वगैरे?
हिचे 65,000.
हिचे 65,000 रुपये आहे का? की जाती?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेले आहे. हा एकटा आहे का? दोघं साईड चालू आहे का?
हा, दोघं.
काय किंमत वगैरे त्याची?
त्याची 45,000.
45,000 आहे का? की जाती हा?
करदात.
करदात आहे. ही जोड आहे का ती जोड आहे हो?
ती एक नंबरची.
एक नंबरची जोड आहे का? काय किंमत वगैरे याची? 70,000 रुपये. तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि एकट्याची हो?
एक त्याची 35.
याचे 35,000 रुपये. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण गॅरंटी.
हाकलून पैसे?
हाकलून पैसे.
बरोबर.
2 दिवस हाकलून घ्या, मग पैसे द्या.
तर मित्रांनो, अगोदर 2 दिवस हाकलून बघा, मग पैसे द्या. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोडी आहे का या दोघी?
ही मधली जोडी आहे, तो एकटा आहे हा.
हां हां ही मधली जोडीची किती किंमत आहे?
हा.
मधली जोडीची किंमत किती आहे?
मधलीचे एक 15.
तिची 1.15 आहे का? किती जाती आहे ती?
ते करदात.
करदात आहे का? आणि हा आपण करतात आहे का?
हा, एकटा आहे हा.
एकटा आहे का? काय किंमत वगैरे याची?
याची 45.
याची 45,000 रुपये आहे का? बरं, तो एक दिला का त्याच्यातला एक? तो मोठा बैल दिला का?
हा, एक दिला ना.
त्याची काय किंमत आहे मग आता एकट्याची?
एकट्याची 65.
65,000 रुपये. शेठ, आपला नंबर सांगा.
आपला ना 9881446760.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे. मार्क्या बशा उसपट्या स्वतः मालक राहणार.
स्वतः मला.
बरोबर.
किती आणल्या शेट आज जोड्या तुम्ही?
आज 9 बैल.
9 बैल आहे का? काही कुठली खरेदी वगैरे आपली?
ही खापर.
खापर यात्रेची खरेदी आहे का? बरं, ही जोड आहे ना पूर्ण?
हो.
ही किती हिची सांगायची किंमत?
55 आहे.
हिचे 55,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. किती जाती आहे?
हे 6-6 दात.
हे 6-6 जाती. तर मित्रांनो 6-6 जाती, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. 55,000 रुपये सांगायला किंमत ही, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ही पण आपली जोड आहे ना?
हो.
हिची किती सांगायला?
55 आहे.
तिचे 55,000 रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो गावरान जोडे बघू शकता तुम्ही, 55,000 सांगायला किंमत आहे. हिची पण 55 आहे, हिची पण 55 आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आपल्या चॅनलतर्फे जोड घेतली तर तुमचा अजून 2-3 हजारचा मान राखला जाईल मित्रांनो. हा एकटा आहे का?
हो.
दोघीच चालतो का?
हो, दोघी साईड चालतो.
काय सांगायला किंमत याची?
हे 25,000.
25,000 आहे का? फायनल किती होईल?
फायनल मी देईल मोठा 20,000ला.
20ला फायनल द्यायचं आहे आपल्याला. ही जोड
91 आहे.
हिचे 91,000 रुपये.
हो.
ही किती जाती?
हे बी 6-6 दात.
हे पण 6-6 जाती.
हो.
सर्व कामाला चालू आहे.
हो, सगळे.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे असतील मित्रांनो, एक दोन दिवस आकलून बघा मग पैसे द्या. आणि जोडची?
ही जोडची पण 95 आहे.
हिचे पण 95,000 रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हे किती जाती?
हो, पूर्ण झाले.
हे पण पूर्ण झालेले. तर मित्रांनो सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे जोडे आलेले आहे. शेठ आपला नंबर सांगा.
97 67 67 44 62.
62. चतुर पाटील.
हो.
बरं, आपण राहायला इथं गावातच का?
हा बेटा.
बेटावदमध्ये.
एक तासचा आहे मी.
एक तासची का तुम्ही? बरं.
एक तास.
तर मित्रांनो तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगितलेली, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे. आपल्या चॅनल थ्रू जर तुम्ही जोड घेतली मित्रांनो तुमचा 1000-2000चा मान राहील.